नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपं आणि हेल्दी असं सॅलड बनवणार आहोत. तर हे सॅलड बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. हे हेल्दी सॅलड बनवण्याकरता इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे उकडवून घेतलेले आहेत, एक वाटी छोले उकडवून घेतलेले आहेत, तसेच आपल्याला 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते लागणार आहेत. तसेच एक वाटी मी कोबी चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक काकडी आणि एक गाजर मी बारीक चिरून घेतलेला आहे. या सॅलडमध्ये तुम्ही आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता या सॅलडला आपल्याला जे ड्रेसिंग लागेल ते बनवायला घेऊयात. आता या सॅलडचं ड्रेसिंग बनवण्याकरता ना मी इथे 1 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तसेच आपल्याला 1 चमचा मध घालायचा आहे, अर्धा चमचा चाट मसाला घालूया आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे. तुम्ही सॅलडचं ड्रेसिंग कुठल्याही प्रकारे तुम्ही बनवू शकता, लाल तिखट वगैरे पण घालू शकता याच्यामध्ये, किंवा बारीक चिरलेली लसूणसुद्धा घालू शकता. आता आपण हे ना छान मिक्स करून घेऊयात आणि मग आपण हे या सॅलडमध्ये घालायचं आहे. हे बघा, हे तयार झालेलं आहे. इथे मी मध वापरला आहे, तिथे तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता किंवा चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबू वापरू शकता. आता आपण हे सॅलड बनवायला सुरुवात करूयात. इथे मी सगळ्या चिरलेल्या भाज्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता आपण हे उकडवलेले शेंगदाणे घालूयात, छोले घालूयात. हे छोले आणि शेंगदाणे मी उकडवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि ते उकडवून घेतलेले आहेत. हे सगळं छान मिक्स करूयात.
आणि याच्यामध्ये आता आपण बनवलेलं ड्रेसिंग तसेच थोडीशी मिरपूड घालायची आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मी फ्रेश मिरपूड आणि बनवलेलं ड्रेसिंग घातलं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइलसुद्धा वापरू शकता. सगळं असं छान मिक्स करून घेऊया आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. हे बघा, याच्यात मी बारीक चिरलेली आता कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं आता आपण छान मिक्स करून घेऊया, म्हणजे झटपट आणि हेल्दी असं आपलं सॅलड खायला तयार झालेलं असेल. मस्त झटपट होणारं आणि हेल्दी असं आपलं हे सॅलड तयार झालेलं आहे. तेव्हा तुम्ही हे सॅलड नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.